नमस्कार. संपूर्ण दिग्रसकर कुटुंब श्रीकलाने घराबाहेर काढलेलं असतं. त्यावेळेला व्यंकू महाराज, शकुंतलाबाई यांना खूप मोठा धक्का तर बसलेला असतो. शकुंतलाबाई व्यंकू महाराज श्रीकलाला खूप बडबडतात, पण त्याचा परिणाम काहीच होत नाही. ती मात्र खूप काही बोलत असते, सगळं काही सांगत असते. स्वतःच्या वडिलांचं नावसुद्धा ती व्यंकू महाराजांसमोर घेते. जेव्हा व्यंकू महाराजांना तिच्या वडिलांचं खरं नाव समजतं तेव्हा तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना काय करावं तेच कळत नाही. ते स्वतःच्या डोक्याला हात मारून घेतात आणि म्हणतात, श्रीकला, तुझ्यावरती विश्वास ठेवला होता. खरं सांगायचं तर तू खूपच गुणी मुलगी आहेस. तू जर का आमच्या गोपाळच्या आयुष्यात आलीस तर आमच्या गोपाळचं आयुष्य सुखी होईल. तो सुख सुखी समाधानाने तुझ्यासोबत संसार करेल असा विचार करून तुझ्याशी त्याचं लग्न लावलं. पण तू मात्र माझ्या मुलाला गेलस. श्रीकला, तूच माझ्या मुलाची हत्या केलीस. तेव्हा लगेच मोठ्याने श्रीकला बोलते, हो मारलं मी तुमच्या मुलाला. काय पुरावे आहेत तुमच्याकडे? तुमच्याकडे काही पुरावे असतील तर बोला. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला, तुझ्या तोंडाचा पट्टा बंद कर. तू काय बोलतेस, कोणासमोर बोलतेस याची जरा तरी लाज बाळग. अगं त्या पोपटराव लांडगे पाटीलची मुलगी आहेस ना तू, तू तर त्याच्याच वळणावरती जाणार. तेव्हा मात्र श्रीकला इंदूच्या अंगावर धावत जात बोलते, इंद्रायणी, माझ्या वडिलांचं नाव नीट घ्यायचं. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या वडिलांचं नाव अशा प्रकारे घ्यायची? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला कळतंय तुझ्या वडिलांनी काय काय केलं होतं याची जाणीव तरी आहे का तुला? अगं जरा तरी विचार कर तू कसं वागतेस ते. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू श्रीकला, तुझ्या वडिलांनी काय काय केलं होतं ते मी सांगते ना, म्हणजे तुला सर्व काही समजेल. श्रीकला, तू माझ्याशी या आवाजात बोलतेस, व्यंकू महाराजांना नाही नाही ते बोलतेस, पण तुझ्या तुझ्या त्या वडिलांमुळे गावावरती काय वेळ आली होती हे तुला माहिती नाही. आणि सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही ती श्रीकलाला सांगत असते. पण श्रीकलाला मात्र ते अजिबात पटत नसतं. श्रीकला म्हणते, इंद्रायणी, तू काहीही सांग तरी माझे बाबा असं वागूच शकत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मग तर झालं, संपला विषय. मग या गोष्टीवरती आपण न बोललेलंच बरं. श्रीकला, तुला असं वाटत असेल की तू जिंकलीस, तू माझ्या कुटुंबाला घराबाहेर काढलंस म्हणजे तू सगळंच जिंकलीस, असं होत नाही.
श्रीकला, आता मी तुला एक असा मोठा धक्का देणार आहे ना, तो धक्का तुला सहन सुद्धा होणार नाही. तेव्हा श्रीकला बोलते, कसला धक्का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई, व्यंकू महाराज, मोठ्या बाई बोलतात, इंदू अगं काय बोलतीयस तू? इंदू अगं या बाईच्या नादाला लागू नकोस, त्यापेक्षा आपण देवळात राहूया. तेव्हा इंदू बोलते, एक मिनिट मोठ्या बाई, हे घर आपलं आहे. या घरातून जर का कोणाला बाहेर काढायचं असेल तर आपण श्रीकलाला काढायचं, तिला हकलून लावायचं, तिला फरफटत तिथून पोलीस स्टेशनमध्ये न्यायचं आणि जेलमध्ये टाकायचं. तेव्हा लगेच श्रीकला चेटकिनीसारखी हसायला लागते. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरलेली असते. इंदू म्हणते, श्रीकला तुझं हे रूप मला तर माहिती आहे, पण घरच्यांना मात्र तुझं हे रूप बघून खूपच मोठा धक्का बसला असेल. खरंच श्रीकला, तू एवढी विचित्र कशी काय वागू शकतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, खरं सांगू का इंद्रायणी, मला तर तुलाच मारायचं होतं ग, पण जाऊ देत, तुझं नशीब थोर म्हणून तू वाचलीस. इंद्रायणी, खरं सांगायचं तर मला या दिग्रजकर कुटुंबाला संपवायचंच आहे, पण तुम्हाला तर आता मी घराबाहेर काढलंय, उद्या एकेकाचा जीव सुद्धा घेईन. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं काय बोलतेस तू, कळतंय का तुला? श्रीकला अगं बोलण्याआधी नीट विचार तरी कर, तुझं काय बोलणं चालू आहे त्या गोष्टीचा. श्रीकला मला तर तुझं हे बोलणंच पटत नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही, निघा आता इथून, आता उगाचच इथे भीक मागत बसू नका. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडते. त्याच वेळेला इंदू श्रीकलाचं थोबाड फोडत बोलते, कोणाला बोलतेस? आणि आम्ही तुझ्यासमोर पदर वगैरे पसरणार नाही, भीक मागायची वेळ अजून तरी आमच्यावरती येणार नाही आणि विठुरायाच्या कृपेने ती वेळ कधीच येणार नाही. खरं सांगायचं तर श्रीकला तुझे दिवस भरले, तुझ्या पापाचा पाडा भरलाय, पण तुला मात्र कळतच नाहीये. श्रीकला मी आता तुला सोडणार नाही, तुझी लायकी तुला दाखवतो की नाही बघ. आणि शेवटी श्रीकलाला जोरात इंदूने ढकलत मोठाने हाक मारलेली असते, गोपाळ चल ये, बस झालं आता, किती दिवस लपून राहायचंय? गोपाळ आता आपला खरा मास्टर प्लॅन सांगायची वेळ आली. तेव्हा मात्र श्रीकला हादरते. श्रीकला बोलते, गोपाळ, ए इंद्रायणी डोक्यावर पडलीस की काय? अगं गोपाळच्या गळ्याला फास लावलेला बघितला नाहीस का? आणि गोपाळ कसा काय जिवंत असेल? व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंचे मात्र डोळे पूर्णपणे गोपाळच्या दिशेने लागलेले असतात. गोपाळ कधी त्यांच्या नजरेला पडतोय असं त्यांना झालेलं असतं आणि तेवढ्यात विठू गोपाळला घेऊन येताना दिसतो.
गोपाळला बघून व्यंकू महाराज शकुंतलाबाईंच्या डोळ्यातील अश्रू मात्र काही केल्या थांबत नसतात. अधोक्षज सुद्धा खूपच खुश झालेला असतो. मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंदू अगं हे सर्व माझ्यापासून लपवून ठेवलंस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई काय करू मग मी, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. खरं सांगायचं तर मोठ्या बाई मला कळतच नाही काय करावं ते, पण आता मात्र सगळं काही समजून चुकलंय. मोठ्या बाई, गोपाळ जिवंत आहे आणि गोपाळला मीच जिवंत ठेवलं आणि तेही विठूच्या मदतीने. खरं सांगायचं तर या श्रीकलाचा खरा चेहरा मला लवकरच समोर आणायचा होता, पण व्यंकू महाराज आणि शकुंतला काकूंनी माझ्यावरती विश्वास ठेवला नसता, म्हणून तर मी गप्प बसले. म्हणून तर मी या वेळेची वाट बघितली ज्या दिवशी श्रीकला या घरच्यांना घराबाहेर काढेल. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, पण तुला कसंही माहिती पडलं? तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळला फासावर लटकवलेलं आहे हे सुद्धा मला स्वप्नच पडलं होतं आणि तसंच स्वप्न मला तुम्हाला सर्वांना घराबाहेर काढताना दिसलं. खरं तर तेव्हाच या श्रीकलाचा मी बंदोबस्त करणार होते, पण नाही, या वेळेची मी वाट बघितली. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ गोपाळ अरे हे सर्व असं घडेल असं मला वाटलं सुद्धा नव्हतं. गोपाळ, मला असं वाटलं होतं की तुझ्या आयुष्यात श्रीकला आली, आता तू खुश राहशील, म्हणून मी सर्व आनंदाने तुझं लग्न लावून दिलं, पण तुझ्या आयुष्यात मात्र हे वादळ आहे. खरंच मला विश्वास नाही बसत. तेव्हा गोपाळ बोलतो, हिच्या या सर्व गोष्टींवरती मला संशय आला होता, म्हणूनच तर हिने मला मारण्याचा प्रयत्न केला. खरं सांगायचं तर बाबा, ही मुलगी दिसते तशी नाही. अहो हिने काहीतरी माझ्या चहामध्ये कसला तरी अर्क मिक्स केला होता आणि मग मी हिच्या तालावरती नाचायचो, हिला जसं पाहिजे तसं, आणि मग ही माझ्याकडून जे पाहिजे ते करून घ्यायची. खरं सांगायचं तर हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा ते चहा मी टेस्टिंगला पाठवला आणि त्याचे रिपोर्ट येताच मी हा प्रयोग श्रीकलावरती करून बघितला. तेव्हा मला सर्व समजलं, कारण श्रीकला त्यावेळेला माझ्या तालावर नाचत होती आणि त्यावेळेला मात्र पोपटराव लांडगे पाटीलनी माझ्या डोक्यावरती जोरात मार केला आणि त्यावेळेला मी बेशुद्ध पडलो. आणि त्यावेळेला मात्र या श्रीकलाने तिच्या त्या साथीदाराला आणि तिच्या त्या बापाला मला फासावर लटकवायला सांगितलं. यांना वाटलं माझा जीव गेला आणि ही लोकं तिथून निघून गेली आणि त्याच वेळेला इंदू, पप्या आणि इम्रानने माझा जीव वाचवला. मला त्यांनी फासावरून खाली उतरवलं आणि मुद्दामून मरणाचं नाटक करायला सांगितलं, कारण श्रीकलाचं खरं सत्य उघड करायचं असेल तर गोपाळ आपल्याला नाटक करणं भाग आहे. हे इंदूचे शब्द कानावरती पडताच मी मात्र ते नाटक करायला तयार झालो, कारण मला माझं घर वाचवायचं होतं.
हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज बोलतात, म्हणजे म्हणजे श्रीकलानेच हे सर्व घडवून आणलं. त्यावेळेला इंदू बोलते, म्हणजे व्यंकू महाराज स्वतःच्या तोंडाने श्रीकला इथे बोंबलत होती तरी सुद्धा तुमचा माझ्यावरती विश्वास नव्हता. बघितलं व्यंकू महाराज, म्हणूनच मी शांत होते. व्यंकू महाराज ही श्रीकला हे सर्व करायची हे मला माहिती होतं, पण तुम्ही मात्र सगळेजण श्रीकलाच्या बाजूनी, मोठ्या बाई आणि मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायचो, पण तुम्ही मात्र आम्हालाच बडबडायचात. नारायणीताई तर काय आमच्यावरती आवाज चढवायची, माझ्यावरती तर धावून यायची, आणि अधोक्षज तर काय त्याचा तर सोडूनच द्या, त्याला फक्त त्याच्या बहिणीचं दुःख दिसायचं. पण मी सुद्धा त्याची लहानपणाची मैत्रीण आहे, बायको तर सोडाच हो, बायको काय मी आत्ता झाली, पण लहानपणापासून तो मला ओळखतच होता ना, तरी सुद्धा अधोक्षजने माझ्यावरती एकदाही विश्वास ठेवला नाही. तसंच व्यंकू महाराज आणि शकुंतला काकू तुम्ही केलं. खूप वाईट वाटलं मला तुमचं हे वागणं बघून. काल परवा आलेल्या मुलीसाठी तुम्ही मला दूर केलं, तुम्ही तिच्यावरती विश्वास दाखवलात आणि माझ्यावरती मात्र अविश्वास. मला कसं सिद्ध करायचं तेच कळत नव्हतं, पण या कठीण काळात जर का मला कुणी साथ दिली असेल तर ती मोठ्या बाईंनी. मोठ्या बाईंनी माझी साथ दिली म्हणून तर मी एवढ्या गोष्टींपर्यंत पोहोचू शकले. या श्रीकलाचा काळा चेहरा तुमच्या समोर आणण्यासाठी मोठ्या बाईंनी जे माझ्यासाठी कष्ट घेतलेत ना, ते तुम्ही कोणीच घेतले नाहीत. कशाही असू देत मोठ्या बाई, मला घालून पाडून बोलू देत किंवा काही करू देत, पण ज्या वेळेला मी संकटात होते तेव्हा व्यंकू महाराज, शकुंतला काकू, नारायणीताई, अधोक्षज तुम्ही नाही माझ्यासोबत उभे राहिलात, तर मोठ्या बाईच माझ्या या संकटाच्या काळात माझ्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिल्या. माझ्यावरती त्यांनी विश्वास ठेवला आणि म्हणूनच या श्रीकलाचा आज खरा चेहरा तुमच्या समोर आला. हा गोपाळला वाचवलंय हे मोठ्या बाईंसमोर मी सत्य आणलं नव्हतं, कारण गोपाळ हा विषय मला घरात काढायचाच नव्हता, कारण कुठूनही या श्रीकलाला याची भनक लागता कामा नये, नाहीतर या श्रीकलाने गोपाळला शोधण्याचा प्रयत्न केला असता. मोठ्या बाई खरंच या गोष्टीसाठी मला माफ करा. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदू अगं कशाला माफी मागतेस, मला पूर्णपणे खात्री आहे बाळा, तू काहीच चुकीचं केलं नाहीस, तू जे केलंस ते योग्यच केलंस. तू जर का मला गोपाळ जिवंत आहे सांगितलं असतंस तर कदाचित मी ही गोष्ट माझ्या जावयाला सांगितली असती आणि मग जावयाने सगळीकडेच पसरवली असती, त्यापेक्षा बरंच केलंस. पण इंदू आता गोपाळसोबत आलेला माणूस तो कोण? तेवढ्यात मात्र इंदू बोलते, कुठे आहे तो माणूस? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आता तर सोबत होता. तेव्हा लगेच इंदू बोलते, दुसरा तिसरा कोणी नसून विठू पंढरपूरकर होता. श्रीकला तुझा खरा चेहरा समोर आलाय. तेव्हा मात्र श्रीकला गोपाळजवळ जाते आणि गोपाला म्हणते, गोपाळ गोपाळ मला माफ कर, माझं चुकलं. गोपाळ अरे मी उगाचच माझ्या बाप बाबांच्या नादाला लागले आणि हे सर्व करून बसले. गोपाळ एक शेवटची संधी दे ना मला, असं करू नकोस ना. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, मला तुला शेवटची संधी काय, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. प्लीज तुझं थोबाड बंद ठेव.
आणि खरं सांगू का, आता तर मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाहीये. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे आणि या विषयावर मला कसलाच वाद घालायचा नाही. प्लीज हा वाद इथल्या इथे बंदच ठेवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला गोपाळला म्हणते, गोपाळ माझं ऐक तरी. पण गोपाळ उलट्या हाताची सनसनीत कानाखाली श्रीकलाच्या लगावतो आणि श्रीकलाला म्हणतो, प्लीज प्लीज यापुढे मला तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस. आणि इंदू, तू इन्स्पेक्टर साहेबांना बोलवलंयस का? या मुलीला गजाआड पाठवल्याशिवाय मी शांत राहणार नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी इंदू बोलते, तू काळजी करू नकोस गोपाळ, इन्स्पेक्टर साहेब येतच असतील. माझ्याशी त्यांचं बोलणं झालंय, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच खुश असतो. तेव्हा श्रीकला गोपाळचे पाय धरत बोलते, गोपाळ मला माफ कर, गोपाळ माझं चुकलं, प्लीज गोपाळ प्लीज मला असा त्रास देऊ नकोस. मला पोलिसांच्या ताब्यात का देतोयस गोपाळ? नको ना गोपाळ, पोलिसांच्या ताब्यात दिलंस तर नको ते घडेल. गोपाळ प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, नाही, मला कुणाला काहीच समजून घ्यायचं नाहीये. आणि प्लीज श्रीकला, तू तर गजाआड गेलेलीच पाहिजेस. तू माझ्या आयुष्याशी खेळलीसच, पण माझ्या कुटुंबाला तू घराबाहेर काढलंस, तुझी हिंमतच कशी झाली? श्रीकला, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. श्रीकला, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती पड आणि तुझं थोबाड पुन्हा कधीच दाखवू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तेवढ्या तिथे इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि इन्स्पेक्टर साहेब बोलतात, श्रीकला चला तुम्हाला जेलमध्ये न्यायला आलोय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा, आई, आई प्लीज मला थांबवा ना, प्लीज माझ्या बाबतीत असं काहीतरी करू नका, माझं चुकलं मी मान्य करते, प्लीज प्लीज मला एक शेवटची संधी द्या ना, आई बाबा प्लीज समजून घ्या ना. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज श्रीकलाला जोरात ढकलून देत म्हणतात, श्रीकला मुलगी मानलं होतं तुला, पण तू तर आमच्याच पोटच्या गोळ्याला मारण्याचा प्रयत्न केलास. अगं ज्या मुलीला आम्ही लहानपणापासून वाढवलं, तिच्यावरती संस्कार केले, तिच्यावरतीच आम्ही नको नको ते आरोप केले, का तर तुझ्यामुळे तुझ्या विरोधात उभं राहिलो. श्रीकला, तुझ्या या वागण्याचा खरंच खूप त्रास होतो मला, खरंच श्रीकला तुझा खूप राग आलाय, तुझं तोंड सुद्धा पाहावंसं वाटत नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा, उगाच वाद घालू नका.
नको ते करू नका प्लीज. तेव्हा मात्र श्रीकला खूपच मोठ्याने बोलते, मला एक तर संधी द्या, मी कायमची इथून निघून जाते, प्लीज मला एक संधी दिली तर बरं होईल. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, नाही, मला तुला संधी वगैरे द्यायची नाही, मला तुझं थोबाडच पाहायचं नाही. श्रीकला, तू आमच्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. शेवटी व्यंकू महाराजांनी तिला तिची योग्य ती लायकी दाखवलेली असते. श्रीकला खूपच गयावया करत असते, पण कोणीच तिच्यावरती काहीच विश्वास दाखवत नाही. शकुंतलाबाई श्रीकलाचा हात धरतात आणि इन्स्पेक्टर साहेबांजवळ देत म्हणतात, हिच्या हातात बेड्या ठोका आणि हिला फरफटत फरफटत न्या, या मुलीला यापुढे आमच्या समोर कधीच आणू नका. आणि राहिला हिच्या बापाचा प्रश्न, तर हिच्या बापाला सुद्धा जेलमध्ये टाकायचंच आहे. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाजवळ येते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला काय कमवलंस तू, बोल ना श्रीकला, काय कमवलंस तू, शेवटी सगळं काही गमावलंस तू. श्रीकला शेवटी बघ ना तुझी काय अवस्था झाली ती. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बस झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाहीये, हा विषय जर का इथल्या इथे बंद राहिला तर बरं होईल, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा आणि या विषयावर बोलण्याची मला अजिबात गरजच वाटत नाही. खरं सांगायचं तर श्रीकला यापुढे तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला कायमची गजाआड जाईल, गोपाळ तिला जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.